प्लॉटची सातबारावर नोंदणी करून फेरफार नक्कल देण्यासाठी 10,000 रुपये स्वीकारून चक्क दारू व मटणाची पार्टी घेणाऱ्या खामगाव तालुक्यातील लाखनवाडा येथील मंडळ अधिकारी आणि शर्ला नेमाने येथील तलाठ्यास बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मद्य व मटणावर ताव मारताना शेतातून रंगेहात अटक केली आहे. सदर कारवाईत 2 मद्याच्याही बाटल्या जप्त करण्यात आल्या असून जेवणाचे पदार्थ नष्ट करण्यात आले आहे. बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 28 मे रोजी सायंकाळी 6 ते 7 वाजताच्या दरम्यान खामगाव तालुक्यातील पिंपरी धनगर शिवारातील प्रल्हाद चव्हाण नामक व्यक्तीच्या शेतातील झोपडीसमोर सापळ्याची कारवाई केली आहे. सदर कारवाईत लाखनवाडा येथील मंडळ अधिकारी विलास खेडेकर आणि शिर्ला नेमाने येथील तलाठी बाबूराव उखर्डा मोरे या दोघांना अटक केली आहे. खामगाव तालुक्यातील शिर्ला नेमाने येथील एका 42 वर्षीय फिर्यादी व्यक्तीने त्याच्या भावाच्या नावाने प्लॉट घेतला होता. त्या प्लॉटची सातबारावर नोंद घेऊन फेरफार नक्कल देण्यासाठी लाखनवाडा येथील मंडळ अधिकारी विलास खेडेकर आणि तलाठी बाबूराव उखर्डा मोरे यांनी 10,000 रुपयांची लाच आणि मद्य व मटणाची पार्टी मागितली होती. यातील 10,000 रुपये यापूर्वी उपरोक्त दोन्ही आरोपींना देण्यात आले होते. मटणाच्या पार्टीसाठी तेवढा आरोपींचा आग्रह सुरू होता. त्या आधारावर खामगाव तालुक्यातील पिंपरी धनगर येथील प्रल्हाद चव्हाण यांच्या शेतातील झोपडीसमोर दारू व मटणाची पार्टी सुरू असतानाच सापळा रचून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवारी रात्री मंडळ अधिकारी व तलाठ्यास अटक केली. सदर कारवाईत 2 मद्याच्याही बाटल्या जप्त करण्यात आल्या असून जेवणाचे पदार्थ नष्ट करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक संजय चौधरी, पोलीस निरीक्षक सचिन इंगळे, पोलीस नाईक विलास साखरे, प्रवीण बैरागी, मोहम्मद रिझवान, विनोद लोखंडे, अझरुद्दीन काझी, चालक नितीन शेठे, पोलीस शिपाई शेख अर्शद यांनी पार पाडली. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.